आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत- उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा विधी विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एकेचाळीस पंचावन्न अडुसष्ट, एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चारशे बा
भागवतवाडीच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये मुतारी आणि टॉयलेटची खूप दुरवस्था होती, परंतु नागरिक आणि ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच यांनी सर्वांनी लक्ष देऊन या ठिकाणी आपल्या शाळेसाठी जिल्हा परिषदमध्ये जो निधी असतो त्यामधून ग्रामपंचायतमार्फत या ठिकाणी दोन लाख दहा हजार रुपये असा निधी उपलब्ध केला आहे आणि ते कामाचं उद्घाटन आज तळेगावचे तडफदार युवा सरपंच मयूरभाई दिघे यांच्या हस्ते उद्घाटन झालं. तरी याबद्दल मी जिल्हा परिषद शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं मी या सर्वांना धन्यवाद देईल आणि लवकरात लवकर या ठिकाणी काम पूर्ण होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.